हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Healing Power Tip चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you. तुम्ही माझ्या व्हिडिओ बघतात आणि भरभरून माझ्या व्हिडिओला प्रेम करताय त्याबद्दल आणि माझे शॉर्ट्स पण सर्वांना आवडत आहेत त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आज आपण संपत्तीबद्दल बोलणार आहे. संपत्ती म्हणजे काय? संपत्ती म्हणजे धनदौलत, पैसा, घर, गाडी, बंगला ही संपत्ती. ही संपत्ती आपण याला संपत्ती मानायचं का? ही आपली खरी संपत्ती आहे का? नाही. आपली खरी संपत्ती काय आहे? ह्या आपल्या गरजा आहे. हे जे संपत्ती आहे ना, घर, गाडी, बंगला, हे आपलं गरजा आहे ह्या. पण जर आपली खरी संपत्ती म्हणत असाल तर आपली खरी संपत्ती आपलं शरीर आहे, हे आपले विचार आहे, हे आपले आचार आहे. तर आता ही आपण एवढी संपत्ती जमवतो, तर खरंच आपण ती संपत्ती कशासाठी जमवतो? अजून आपण याच्यावर विचार केला आहे का? का जोपर्यंत जिवंत आहे, जोपर्यंत आपण या पृथ्वीवर आहे, तोपर्यंत आपण फक्त जमा करायच्या मागे लागलेलो आहे. एक घर घेतलं, दुसरं कधी होईल, आता एक मजला झाला, वरती दुसरा कधी होईल, ह्याच विचाराने आपण ग्रासून गेलो आहे. आणि आपली खरी संपत्ती आपल्याला माहीतच नाही का खरी संपत्ती आपली काय आहे. आपण या भौतिक गरजांमध्ये इतकं गुरफटून गेलो ना, तर आपल्याला स्वतःकडे बघायचा सुद्धा वेळ नाही आहे आणि आपल्याला विचार करायला वेळ नाही आहे, आपल्याला स्वतःला द्यायला वेळ नाही आहे. तर अशी ही संपत्ती, तर ही संपत्ती आपण कशासाठी जमवतो आणि का जमवतो? ही संपत्ती खरंच आपल्याबरोबर येते का? या संपत्तीचा आपण खरोखर जरी जमवली तरी तिचा उपभोग घेतो का? आपण कामानिमित्त 8-8, 12-12 तास बाहेर राहतो आणि घरात फक्त आपण ते झोपायसाठी येतो. या संपत्तीचा आपण किती उपभोग घेतो, किती आनंद घेतो, याचा आपण कधी विचार केला का? आपण या संपत्तीचा कधी उपभोग घेत नाही, कधी आनंद घेत नाही. मग त्या संपत्तीचा नंतर आपले मुलं, त्याचे मुलं, म्हणजे ते नंतर हे सगळे त्याचं ते पण त्यांचे पण लाईफ तशीच सुरू होते ना आपल्यासारखीच. मग त्यांच्या पण वेगळ्या गरजा, त्यांच्या पण भौतिक गरजा वेगळ्या असतात, मग ते पण त्याच्या पाठीमागे धावतात. तर याच्यावर कुठेतरी विचार करा. आणि आपली खरी संपत्ती आपलं शरीर आहे, आपले विचार आहे, आपले कर्म आहे, त्याच्यावर विचार करून आपण तसं वागलं पाहिजे. आणि या भौतिक भौतिक गरजा जेवढ्या आहे ना तेवढं बस. जे आपल्याला पाहिजे ना, घर पाहिजे, गाडी, जेवढं आपल्या कामाचं आहे ना तेवढं जमवा. मी असं नाही म्हणत का काहीच नको, नाही. जे आहे कामाचं, ज्याच्यापासून आपल्याला आनंद, ज्याच्यापासून आपल्याला फायदा आहे, ते आपल्याला गरजेचं आहे, ते तर करणं गरजेचंच आहे आपल्याला, तेवढं करणं गरजेचं. पण त्याच्यामध्ये जास्तच गुरफटून नाही जायचं. आणि त्याच्यामध्ये गुरफटून गेलं तर माणूस मग टेन्शन, मग विचार, मग ते त्याच्याच ह्याच्यात मग ते आपली लाईफ खराब होऊन जाते. त्याच्यासाठी जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच जमवा. आणि या पूर्ण एवढं पृथ्वी तलावर एवढा हा निसर्ग आहे, या सर्वांचा आनंद घ्या, उपभोग घ्या, सर्व गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व व्हा. आता हे एवढं आपण खरंच आपण बघतो का, हे एवढे आपल्या ही जगदुनिया आहे, ही खरंच आपण याच्यात आनंद घेतो का, याचा विचार करा. आणि ही भौतिक संपत्तीच्या पाठीमागे लागू नका, आपल्या स्वतःला ओळखा. आणि आज एवढंच. Thanks for watching. God bless you.